मोठी बातमी आपण बघूयात. नालासोपाऱ्यामध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये राडा झालेला आहे. पालिका रुग्णालयाच्या भूमिपूजन कार्यक्रमात गोंधळ झालाय. संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी आयुक्तांची चक्क गाडीच अडवली आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या नवीन सुसज्ज रुग्णालयाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज पार पडलाय. यावेळेस बहुजन विकास आघाडी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झालाय. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांनी कार्यक्रमस्थळी गोंधळ घातला. यावेळेस दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोधात घोषणाबाजी केली आहे. पालिका प्रशासनाचा निषेध केलाय. एका ठराविक पक्षाच्या म्हणण्यानुसार पालिका प्रशासनाने भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवला असा आरोप भाजपनं केलाय. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र यांच्याकडून. महेंद्र, आपण या ठिकाणी बघतोय हा राडा झालेला आहे, या मागचं नेमकं कारण काय होतं?
बरोबर आहे. आज वसईमध्ये मीरा वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून जो आहे मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलचा भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला बहुजन विकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जे आहे तो तुफान राडा झाला. कारण की आठ तारखेला जो आहे तो राज्य सरकारने दोनशे पन्नास कोटी रुपये जे आहेत ते मंजूर केलेले आहेत. मात्र ही मंजुरी मिळताच तात्काळ बहुजन विकास आघाडी जे सत्तारूढ पक्ष आहेत, हितेंद्र ठाकूर तिकडचे आमदार आहेत, यांनी स्वतःच्या मर्जीने जो आहे हा कार्यक्रम लावला. राज्य सरकार किंवा भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत यांना कुणालाही विश्वासात न घेतल्याचा आरोप हा भाजप कार्यकर्त्यांनी केला. त्याच्यामुळे कुठेतरी दोन्ही पक्षाच्या श्रेयवादाच्या लढाईमध्ये आज जो आहे हा कार्यक्रम उधळण्याचा प्रयत्न भाजप कार्यकर्त्यांनी केला. घटनास्थळी पोलिसांना पाचारण करावं लागले. पोलिसांनी ह्या ठिकाणी जो आहे तो दोन्ही गटाला जो आहे तो मध्यस्थी करून बाजूला केले. मात्र भाजप कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक होते. पालिकेच्या माध्यमातून पालिकेला दोनशे पन्नास कोटीचा जो
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी महेंद्र.